अहिल्यादेवी होळकर चौकात पडला शहरातील तिसरा खड्डा, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. सांगली महापालिका क्षेत्रामध्ये सध्या रस्त्यावर खड्डे पडण्याची मालिका सुरू आहे. डीमार्ट समोर, थोडा चिदंबर मेडिकल समोर काल सायंकाळी अहिल्यादेवी होळकर चौकात महापालिका क्षेत्रातील तिसरा भला मोठा खड्डा पडला. अशा खड्ड्यांची अशीच मालिका चालू राहिली तर महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या जीवितास मोठा धोका निर्माण होऊ शकतो. या खड्ड्यांना महापालिका प्रशासनातील बांधकाम विभाग संबंधित जबाबदार असल्याने महापालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन बांधकाम विभागातील अधिकारी यांची चौकशी करून यांच्यावर कारवाई करावी आणि बांधकाम विभागाची पहिल्यांदा स्वच्छता करा, संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये. महापालिका आयुक्त साहेब, आपण काम चांगले करत आहात, पण एकटा कॅप्टन चांगला खेळून चालत नाही, त्याच्याबरोबर संपूर्ण टीम चांगली खेळावी लागते. आपले काम कौतुकास्पद आहे आणि कामाची तीव्रताही कौतुकास्पद आहे, पण वर्षानुवर्षे या महापालिकेमध्ये टक्केवारी खाणारी बांधकाम विभाग पूर्ण सांगलीकर जनतेला पूर्ण माहिती आहे. अशामध्ये आयुक्त साहेब, आपण स्वतः बांधकाम विभागाच्या कारभारावर चौकशी करू असं सांगलीकर नागरिकांची आपल्याकडून अपेक्षा आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.